सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचालित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणारी दैनंदिन माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अवकाळी पावसाने जिल्ह्यातील सत्याऐंशी हेक्टर कृषी क्षेत्र बाधित. प्राथमिक अंदाजानुसार एकतीस लाखांच्या भरपाईची गरज. जिल्ह्यात एप्रिल मे महिन्यामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने शेतकऱ्यांची दानादान उडवून दिली आहे. शेतकऱ्यांची सत्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील फळपिके जमीनदोस्त झाली आहेत. काही दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. एप्रिल व मे दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने जिल्ह्यातील फळपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. एप्रिल महिन्यात सत्याऐंशी शेतकऱ्यांचे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील फळपिकांचे मोठे नुकसान झाले, तर मे महिना सध्या सुरू आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून वादळी वाऱ्याचा पाऊस कोसळत असून मे महिन्यात सतरा शेतकऱ्यांचे तेरा हेक्टरवरील फळपिकांचे नुकसान झाले आहे. पावसाने झालेल्या नुकसानीचे कृषी विभागातर्फे प्राथमिक स्वरूपात पंचनामे करण्यात आले आहेत. नुकसानग्रस्त एकूण एकशे चार शेतकऱ्यांना एकतीस लाख रुपये नुकसान भरपाईची गरज आहे. सातारा शहर व परिसरातील भागात अवकाळीचा तडाखा. कासकडे जाणाऱ्या मार्गावर पॉवर हाऊस जवळ मोबाईल टॉवर कोसळला. काही वाहनांचे नुकसान तर दोघे जखमी. सातारा शहरासह जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मंगळवारी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे दानादान उडाली. अन्य ठिकाणी झाडे उडून पडली. सातारा शहराच्या परिसरात पावसाचे थैमान सुरू होते. पावसामुळे कास यवतेश्वर रस्त्यावरील पॉवर हाऊस जवळ मोबाईल टॉवर कोसळला. या टॉवर खाली सापडलेल्या चार गाड्यांचे मोठे नुकसान झाले तर दोन जण जखमी झाले. सलग दुसऱ्या दिवशी वळीव पावसाने सातारा शहर जिल्ह्यात ठिकठिकाणी तडाखा दिला. या पावसामुळे सातारा शहरातील अजंठा चौक, बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात वाहतूक विस्कळीत झाली होती, तर अनेक ठिकाणी रस्त्यावर पाण्याची तळी साठली. वादळी वाऱ्यामुळे शहरात अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या वीज वाहक तारांवर पडल्याने सायंकाळी पाचच्या सुमारास वीज गायब झाली होती. रात्री उशिरापर्यंत वीज पुरवठा विस्कळीत झाला होता. राजापूर तालुका खटाव येथे वीज पडून दोन जनावरांचा मृत्यू. राजापूर तालुका खटाव येथील नवामळा येथील वस्तीवर बापूराव बाळू मदने यांची जनावरे गोट्यात बांधली होती. सोमवार रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास जोराचा पाऊस येत असताना वीज पडून म्हैस व दुभती गाय दगावल्यामुळे त्यांचे एक लाख अडतीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. त्याचा पंचनामा राजापूरचे ग्राम महसूल अधिकारी पाटील यांनी केला आहे. तरी शासनाकडून जास्तीत जास्त भरपाई मिळावी अशी मागणी बापूराव मदने यांच्याकडून करण्यात आली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची हलगी वाजवून निदर्शने. राज्य व केंद्र शासनाने देशात व राज्यात अनेक योजना सुरू केल्या आहेत, मात्र त्या लोकांना मिळवण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. शासनाने जाहीर केलेल्या योजनांबाबत जिल्हा स्तरावर उपाययोजना व्हाव्यात, योजना तळागाळात पोहोचाव्यात म्हणून रासपच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यासमोर हलगी वाजून निदर्शने करण्यात आली. साताऱ्यातील नो हॉकर झोनचा प्रश्न मिटेना. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला साताऱ्यातील नो हॉकर झोनचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. मात्र नगरपालिका प्रशासनाने मसाले विक्रेत्यांना पंधरा दिवस नो हॉकर झोनमध्ये व्यवसाय करण्यास सशर्त परवानगी दिली आहे. त्यानंतर मात्र नो हॉकर झोनची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल असा इशारा नगरपालिकेने विक्रेत्यांना दिला आहे.
पॉवर ऑफ अटर्नी रद्द करावा, कराडला मराठा महासंघाची निवेदनाद्वारे मागणी. शासनाने सुरू केलेल्या एक राज्य एक दस्तऐवज पॉवर ऑफ अटर्नी हा कायदा रद्द करावा अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन कराडचे प्रांताधिकारी अतुल मेत्रे यांच्याकडे देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की राज्यात बनावट व्यक्ती उभी करून बोगस दस्त करणे, मृत व्यक्ती जिवंत दाखवून दस्त नोंदणी होणे, शेतकऱ्यांच्या विशेषतः डोंगरी भागातील मोठ्या प्रकल्पांच्या लगतच्या जमिनी खरेदी करून फसवणूक करणे, कुटुंबातील हिस्से निश्चित झालेले नसताना एका भावाने कुटुंबातील व्यक्तीचे हिस्से विकणे या अडचणी उद्भवू शकतात. या कारणामुळे हा कायदा रद्द करावा अशी मागणी मराठा महासंघातर्फे करण्यात आली आहे. बदली होऊनही मर्जीतील कर्मचाऱ्यांना प्रतिनियुक्ती देण्यास राष्ट्रवादीचा विरोध. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे साधू चिकणे यांचे जिल्हा परिषद प्रशासनास निवेदन. सातारा जिल्हा परिषदच्या प्रशासकीय विनंती बदली प्रक्रिया वीस मे पासून सुरू आहे. मात्र दरवर्षीच्या बदल्यांमधील अनुभव पाहता प्रशासकीय बदली होऊनही जिल्हा परिषदमधील अधिकारी हे आपल्या मर्जीतील काही कर्मचाऱ्यांना मुख्यालयातच प्रतिनियुक्तीवर कार्यरत ठेवत आहेत. ही प्रथा यावर्षीपासून बंद व्हावी, अन्यथा राष्ट्रवादी या विरोधात आंदोलन करणार असल्याचे निवेदन जावळी तालुका अध्यक्ष साधू चिकणे यांनी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सेठ यांना सादर केले. सातारमध्ये पश्चिम भागाला तेवीस ते पंचवीस मे दरम्यान पाणी पुरवठा नाही. पाणी जपून वापरण्याचे पाणी पुरवठा विभागाचे आवाहन. कास धरण उद्भव योजनेतून नवीन पाईपलाईन मूळ धरणाच्या आउटलेटला जोडण्याचे काम शुक्रवार दिनांक तेवीस मे व शनिवार दिनांक चोवीस मे रोजी करण्यात येणार आहे. त्यामुळे शहरातील सकाळ व सायंकाळ सत्रातील पाणी पुरवठा होणार नाही. त्यामुळे नागरिकांनी याची नोंद घ्यावी व पाणी जपून वापरावे असे आवाहन पाणी पुरवठा विभागातर्फे करण्यात आले आहे. साताऱ्यातील शाहू कला मंदिर नाट्यगृहाची दुरावस्था, अभिनेते सयाजी शिंदे यांनी केली खंत व्यक्त. साताऱ्याच्या रंगकर्मीचे हक्काचे स्थान असलेल्या आणि व्यावसायिकांच्या नाटकांची पहिली पसंत असलेल्या शाहू कला मंदिर या नाट्यगृहाची दुरावस्था झाली आहे. सातारा नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने नाट्यगृहाचे एसी बंद पडणे, मेकअप रूम व स्वच्छतागृह खराब असून अडगळीचे साहित्य देखील उघडं असल्याची खंत अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान याबाबत तात्काळ पालिका प्रशासनाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. गणेश चौक कोडोली येथून दुचाकीची चोरी. गणेश चौक कोडोली येथून दुचाकी चोरीस गेली आहे. या घटनेची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या प्रकरणी साईनाथ अनिल मतकर यांनी तक्रार दिली आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.